ahmednagar शहरात world mission society church of गॉडच्या वतीने नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त महास्वच्छता अभियान राबविण्यात आलंय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी स्वच्छतेला अधिक महत्त्व देणं गरजेचं असून या माध्यमातून नागरिकांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होत असते. स्वच्छता ही काळाची गरज बनली असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत समाजात जनजागृती निर्माण करावी, जेणेकरून स्वच्छतेबाबत लोक चळवळ उभी राहील. चर्च ऑफ गॉडने केलेला हा उपक्रम खरोखर कौतुकास्पद असून जागतिक स्तरावर मानवतेच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एक नवी दिशा देणारा आहे. अतिशय घाण कचरा उचलताना स्वयंसेवकांचे हसरे चेहरे आणि सेवाभावी मनोवृत्ती, सेवा कार्य पाहून प्रभावित झालो असं म्हणत नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी सतत एकमेकांसोबत कार्य करण्याची इच्छा व्यक्त करत स्वयंसेवकांना प्रोत्साहन दिलं. अहमदनगरमधील world mission society church of God अध्यक्ष यांनी जिल्हा परिषद शाळा बोलेगाव या परिसरात पर्यावरण स्वच्छता अभियान आयोजित केलं. बोलेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसरातील जवळपासच्या क्षेत्राला चांगल्या प्रकारे स्वच्छ करण्यात आला. तर सकाळपासूनच चर्च ऑफ गॉडच्या जवळपास दोनशे विश्वासू परिवारातील सदस्य आणि शेजारी यांनी शाळेच्या आजूबाजूला तीन किलोमीटर क्षेत्रात तीन तासापर्यंत शुद्धीकरण उपक्रम राबवला, ज्यात विविध घरगुती कचऱ्यांपासून प्लास्टिकचे तुकडे, खाद्यपदार्थ, पॅकेजिंग कंटेनर, व्यर्थ प्लास्टिक, रिकामं सामान एकत्र करण्यात आलं. डब्यांचे तुकडे तसेच बऱ्याच काळापासून फेकलेला कचरा कचऱ्यासह एकूण दोन टन संकलन करण्यात आलं. हा परिसर दाट लोकवस्तीने आणि विविध दुकानांनी भरलेला असून यामुळे या ठिकाणी एक मोठी लोकवस्ती आहे. या भागात अस्ताव्यस्त कचरा फेकल्याने पर्यावरण प्रदूषित होत असून सार्वजनिक सुव्यवस्थेला देखील धोका निर्माण होतो. चर्चचे अधिकारी डॅनियल यांनी यावेळी सांगितलं की परमेश्वराचे मानवतेवरील असलेल्या प्रेमाचं अनुकरण करत आम्ही विद्यार्थी आणि शेजाऱ्यांना स्वच्छ रस्ते देण्यासाठी तसेच पृथ्वीला स्वच्छ ठेवण्यासाठी नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या उपक्रमाची योजना आखली. चर्च ऑफ गॉडच्या सक्रिय साफसफाईच्या अभियानाला प्रतिसाद म्हणून ahmednagar महानगरपालिकेने झाडू, हातमोजे, कचरा पिशव्या आणि कचरा गाडी उपलब्ध करून कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान विद्यार्थी, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांसह विविध वयोगटातील विश्वासू त्यांच्या शेजारच्यांची आणि स्थानिक समुदायाची काळजी घेण्यासाठी सतत परोपकारी कार्यात गुंतलेले असतात.
आज आपल्या Church of God World Mission Society यांच्यातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीने बोलेगाव गावठाणा, साळवेनगर आणि संत तुकाराम गार्डन येथे स्वच्छता अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केली. एक समाजाला चांगला संदेश स्वच्छ स्वच्छतेचा त्यांनी दिला. कारण आज आपण पाहतो की जगात जेवढ्याही महामारी येऊ राहिल्यात तर त्याला कारणीभूत बऱ्यापैकी स्वच्छता ही सुद्धा आहे. स्वच्छता जर आपण ठेवली तर आजारांपासून आपण लांब राहतो आणि अस्वच्छता, कचरा याच्यामुळं बऱ्यापैकी आजार संसर्ग वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मी डॅनियल सरांचे, त्यांचे मित्र अमोल शेट यांचे आणि सर्व त्यांच्या टीमचे, म्हणजे सर्व सुशिक्षित, सर्व चांगल्या कुटुंबातून आलेली माणसं हे अतिशय म्हणजे खराब कचरा त्यांनी स्वतःच्या हाताने उचलून तो गाड्यामध्ये भरला आणि माझा भाग अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सुंदर करून दिला. त्याबद्दल मी त्यांचे प्रभाग क्रमांक सातच्या वतीने, आपल्या ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने मनापासून शतशः ऋणी आहे. आणि दरवर्षी त्यांनी ख्रिसमसला आमच्या प्रभागात या तारखेला यावं ही विनंती मी आता डॅनियल सरांना करेन, कारण अतिशय काम त्यांचं जोखण्यासारखं आहे की जे काम आपण बऱ्यापैकी पाहतो की बऱ्याच संस्था आपलं उगाच थोडे झाडू मारतात, फोटो काढून निघून जातात, परंतु या संस्थेचे सर्व क म्हणजे त्यांचे सभासद हे सेवाभाऊ प्र सेवाभावी प्रवृत्तीचे आहेत. अतिशय खडतर म्हणजे काही ठिकाणी काटे असताना, काही ठिकाणी खराब कचरा असताना यांनी स्वतःच्या हाताने तो उचलला व उचलताना त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही असं किळसपणाचा भाव नव्हता. एक सेवाभावी प्रवृत्तीने त्यांनी हे काम केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वांना एकोणतीस तारखेला माझा वाढदिवस संध्याकाळी या ठिकाणी आहे, तर त्यांनी सर्व सदस्यांना घेऊन तिथं भोजनाचीही व्यवस्था आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम तिथं होणार आहे. सर्व या सदस्यांना, सभासदांना मी डॅनियल सरांना व त्यांच्या सभासदांना विनंती करतो की तुम्ही सर्वजण माझ्या वाढदिवसासाठी जसे इथं आज आले तसे एकोणतीस तारखेला सर्वांना मी आमंत्रित करतो. सर्वांनी मनापासून यावे ही मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मैं सबसे पहले मैं स्वर्गीय पिता और स्वर्गीय माता जी को धन्यवाद देना चाहता हूँ. हम World Mission Society Church of God से है. World Mission Society Church of God ये पिता मसीह आंसा जी ने स्थापित किया है और इसका चेयरमैन किम जूचल है. और हम इस Church of God Mission Society के द्वारा माता जी का मन रखकर माता का प्रेम मानव जाति को बांट रहे हैं. हम देख पा रहे हैं कि इस दुनिया में बहुत सारे विपत्तियां हैं, बहुत सारे दुर्घटना हो रहे हैं. इस समाज को सबसे ज़्यादा प्रेम की आवश्यकता है और उस प्रेम को केवल माता के हृदय से ही हम पहुंचा सकते हैं. तो church World Mission Society Church of God, हम सब लगभग दो सौ वॉलंटियर्स हैं और आज हम माता के मन से समाज को एक जागरूक देना चाहते हैं कि सब हम सफाई रखकर हम इस जगह को बेहतर जगह बना सकते हैं. शुरुआत एक से होता है. जब हम एक करेंगे, हम साथ में मिलकर सभी लोगों को एक संदेश पाना चाहता है कि हम माता के मन से इस अभियान के द्वारा परमेश्वर का प्रेम बांटना चाहते हैं. पिता माता को धन्यवाद.
जे आज World Mission Society Church of गॉडकडून या या स्वच्छता अभियानचं आयोजन करण्यात आलं. ahmednagarमध्ये प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी World Mission Society Church of गॉडकडून स्वच्छता अभियान करण्यात आलं. पण हे स्वच्छता अभियान केवळ ahmednagarमध्ये हा ह्या शहरापुरता मर्यादित नाही आहे, परंतु पूर्ण जगामध्ये हे लगभग पूर्ण जगामध्ये स्वच्छता अभियान हा कार्यक्रम आम्ही राबवतो. करीबन हा स्वच्छता अभियान world mission society church of गॉडकडून हे करीबन हे, हे एकशे छप्पन अ, देशांमधून स्वच्छता अभियान केला जातो. पण स्वच्छता अभियान हा फक्त स्वच्छता अभियान नाही, परंतु रक्तदान ड्राईव्ह, हे, अजून अ, समाजकार्यसुद्धा आम्ही ज्या ठिकाणी आपत्स्थिती आहे व भूकंप आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मदत जाऊन करतो. तर आता लगभग आम्ही अडीचशेपेक्षा जास्त सदस्य या ठिकाणी हे स्वच्छता अभियान करतो. आणि world mission society church of God ह्यांचे संस्थापक हे, स्वर्गीय पिता आन्साहो यांनी स्थापित करून हे, चर्च ऑफ गॉडचे चेअरवुमन जांगीलजा यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता स्वच्छता अभियान हा कार्य हे अहमदनगरमध्ये हे प्रभाग क्रमांक सातमध्ये आम्ही करत आहोत.
God bless you brother sister. आज आम्ही चर्च ऑफ गॉडच्या वतीने आज स्वच्छता अभियान इथे अ, राबवलेलं आहे. स्वर्गीय पिता आणि माताचे हे संस्कार आहेत की आपण आपला सर्व परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे आणि अ, सगळ्या भाऊ बहिणींना सहकार्य करायला पाहिजे. म्हणून हे स्वच्छता अभियान आम्ही चर्च ऑफ गॉडच्या वतीने अ, बोलेगाव परिसरात राबवलेलं आहे. तर स्वर्गीय पिता माताने आम्हाला स्वच्छता करण्याची संधी दिली म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. God bless you.
Bureau report, news today twenty four.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.